हॅलो मित्रांनो, हाय, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण मजेत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मी. <laughs> आज माझी तब्येत बरी नसल्यामुळे <laughs> माझ्या नवऱ्याला बघा मी आज स्वयंपाक करायला सांगितलं. आज आम्ही खिचडी भात बनवणार आहे. भाजीला पण काहीच नाही, मग जाऊ द्या म्हणलं आज मस्त गरमागरम आपण खिचडी भात खाऊया. तर तुम्हाला मी दाखवते खिचडी भात. <laughs> आत्ताच त्यांनी टाकलंय बघा. सोयाबीन आहे, सोयाबीन भात, सोयाबीन भात म्हणतात ह्याला, सोयाबीन भात, पुलाव भात, मसाले भात, अशा वेगवेगळ्या नावाने. माझ्या नवऱ्याला लय मस्त भात येतो बनवायला, खिचडी, मसाले भात, पुलाव भात, एकच नंबर. <laughs> बघा कसे लाजले. <laughs> हाय करा.
केलं ना.
केला का? आज माझी तब्येत बरी नाही ना, म्हणून मी त्यांना बोलले आज तुम्ही भात करा, मला खाऊ द्या, तुम्ही पण या.
मला तरी तापवते भात.
काय आहे? हा नाही नाही, मला येत नाही ना खिचडी भात.
काय नाही, स्टॉप केलं का?
<laughs> त्यांचा भात लय वेगळा वेगळा असतो, लय वेगळा वेगळा. <laughs> त्यांना सगळा मसाला लागतो सगळा.
ओके.
तसं माझं नाही, माझं साधं सिंपल आहे आपला. कांदा मिरच्या कापल्या, <laughs> फोडणी दिली का झाला भात.
हा.
टाइमपास टाइमपास जेवण कसं असतं असंच असतं. ते थोडी ना त्याच्यात माल मसाला टाकायचा, चांगलं तिखट मीठ, सोयाबीन, बटाटा, फुलवर, त्याचा काय उपयोग आहे मग? आपल्याला साधं जेवण खायचं आहे.
शेंगदाणे. शेंगदाणे.
कंटाळा आल्यावर साधं सोपं पटकन झटपट काय बनल? खिचडी भात. मग तो असा कांदा मिरच्या कापायचा, खचाखच खचाखच फोडणी द्यायची, तांदूळ टाकायचं, भात झाला भात, घ्या खाऊ.
बरोबर.
पोट भरण्याशी मतलब आहे, जिभेला जास्त चव नाही लावायची, आपलं पोट भरायचं बस. तसं माझ्या नवऱ्याला चव द्यावंसं लागतं खायला ना, मग ते त्यांच्या हाताने त्यांना पाहिजे तशी बनवतात आणि ते खातात, आम्ही खातो.
माझ्या
आज मी व्हिडिओ काय काढलेले नाही, कारण आज माझी तब्येत लई जाम झालेली, लई म्हणजे लई थंडी ताप आलाय मला.
मुलांना पण व्हिडिओ बताव.
दवाखान्यात नाही गेले मी, काय नाही. पाऊस पण खूप चालू आहे ना, आता थांबला, आता नाही पाऊस, पण मग पावसामुळे पण बाहेर जाता येत नाही, काय नाही. आज आम्ही बाहेर गेलो होतो कल्याणला, थोडं काम होतं आमचं, मग आम्ही गेलो, पण काम नाही झालं आमचं, मूड ऑफ झाला, आलो परत.
मूड ऑफ झाला.
<laughs> उन्हाचं गेलो होतो, ऊन होतं दुपारी, खूप ऊन होतं है ना.
नाही तर.
माझ्या चॅनेलला जर तुम्ही पहिल्यांदा माझा चॅनेल बघत असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, मला लाईक करा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ काय आवडत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी कुठं चुकले, काय करते, काय नाही, <laughs> मला सांगा, म्हणजे मला कळन. आमची फक्त तसे सगळेच चुकतात, ते जमत नाही आम्हाला.
सगळे चुकते.
आम्हाला यूट्यूबच चालवता येत नाही पहिली बात म्हणजे. आम्ही नुसतं व्हिडिओ काढतो आणि टाकून देतो. ते त्याला एडिट का काय ते कसं करतात ते पण आम्हाला येत नाही. आणि फिल्टर कसा घ्यायचा ते पण आम्हाला येत नाही. आमचा असाच आहे, विदाऊट फिल्टरचे व्हिडिओ आहे आमचे सगळे. जे गाणं आवडन त्याच्यावर करायचा, जो शॉट आवडन त्याच्यावर करायचा, झालं द्यायचं टाकून. आम्हाला बाकीचं काहीच येत नाही. पण आपलं लोक म्हणतात आ
गरिबी लाईफ. आपलं चाललंय गरिबी लाईफ.
आपलं चालू आहे गरिबी लायकीमध्ये. लोक म्हणतात यूट्यूबवर पैसे भेटतात, बघतो आम्ही पण प्रयत्न करतो.
तुमचे सपोर्ट पाहू.
आम्हाला आमचं फळ कधी भेटतं, तुमच्या प्रेम आमच्यावर तुमचं किती प्रेम आहे, तुमच्या प्रेमाचं फळ आम्हाला कधी भेटत ते सांग, वाट बघतो आम्ही त्याची वाली. पण जेवढं तुम्ही माझ्या प्रेम करता तेवढंच आमच्यावर भरभरून प्रेम करा, आम्हाला भरभरून सपोर्ट करा. आम्हाला खूप इच्छा आहे तुमच्याकडून, खूप इच्छा आहेत आमच्या, खूप अपेक्षा आहेत, मी सांगू नाही शकत एवढ्या अपेक्षा आहेत आमच्या.